माय माऊली नमस्कार. त्रिवेणी ओवी जागर सण वार उत्सव उपक्रमात आज आपण श्राद्धाचे जेवण जेवावे का या प्रश्नाचं उत्तर नवनाथ या ग्रंथातून 9व्या अध्यायाच्या भागात बघूया. बांगलादेश चंद्रगिरी ग्राम, तेथील सरस्वती दयालपती हीच मुलं होत नव्हती म्हणून पुत्रप्राप्तीसाठी मच्छिंद्रनाथ भस्म देतात व जातात. ते भस्म उकिरड्यात टाकते. 12 वर्षाने नाथ पुन्हा येतात. हकीकत कळते. ते उकिरड्यातून एक मुलगा बाहेर काढतात. त्याचं नाव गोरक्ष देण्यात आलं. गोरक्षनाथ यास घेऊन ते जगन्नाथपुरीकडे जाताना मध्ये कनकगिरी ग्रामात भूक लागली म्हणून थांबले. गोरक्षनाथाला झोळी देऊन भिक्षेसाठी पाठवले. गावात एके ठिकाणी श्राद्धाचं जेवण चालू होतं. गोरक्षाने भिक्षा मागितली. तेथील स्त्रीने एक ताट पूर्ण भरून दिले. कामापुरतं मिळालं म्हणून गोरक्ष ताट घेऊन आला आणि गुरु पुढे ठेवले. नाथ जेवले. त्यांना त्यातील वडे खूप आवडले. गोरक्षाला वडा आणण्यासाठी परत पाठवले. गोरक्ष गेला. बाई म्हणाली, पुन्हा फुकट देणार नाही, गुरुसाठी पाहिजे ना, मग डोळा काढून दे. गोरक्षनाथाने एक डोळा काढून दिला. बाईला वाईट वाटले. तिनं ताट वाढून दिलं, डोळाही दिला. हाताने डोळा झाकून ताट पुढे ठेवले. कुठं? गुरूंच्या पुढे. काय झालं ते कळाले. गोरक्षनाथांचा डोळा पुन्हा बसवला. नंतर दोघांनी समाधानपूर्वक जेवण केले. जेवण कशाचं होते ते? श्राद्धाचे जेवण होते. कोणी खाल्ले? मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथ यांनी खाल्ले. कोण आहे ते दोघे? आपल्या सांप्रदायिक गुरु परंपरेतील मूळ मुख्य आदिनाथ मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, गहिनीनाथ, ज्ञाननाथ ज्यांनी संप्रदाय वाढविला ते. त्यांनी श्राद्धाचे जेवण केले, दोनदा मागवून केले. त्यांनी जर श्राद्धाचे जेवण केले आहे तर आपण कोण आहोत श्राद्धाचे जेवण नाकारणारे? म्हणून कोणीही श्राद्धाचे जेवण करायला पाहिजे, नाकारू नये. महालय अमावस्या विशेष म्हणजेच सर्व पितरी अमावस्या. सन 1319ची महालय अमावस्या, भाद्रपद अमावस्या, शुक्रवारी, उत्तरा नक्षत्र, 22 सप्टेंबर 1319 म्हणजे दत्तात्रेयची मध्यान्ह भिक्षेची वेळ. पिठापुरात अपलराज शर्मा पितृकर्म पूजेत श्राद्धविधीत व्यस्त होते. इकडे स्वयंपाकघरात सुमती मातेकडून श्राद्ध भोजन स्वयंपाक जवळजवळ पूर्ण झाला. निमंत्रित 3 ब्राह्मण अतिथीचे भोजनासाठी येण्याची जवळ आलेली.
आणि घरात च्या दारात आवाज आणला, ओम भवती भिक्षाम देई. दिवस कोणता? श्राद्धाचा दिवस. श्राद्धाच्या दिवशी पितृस्थानी देवस्थानी निमंत्रित अतिथींचं भोजन झालेलं नसता इतरांना अन्न देणं म्हणजे रूढी नियमाच्या विरुद्ध. पण सुमती माता ही अनुसयेचं सत्व व तत्व घेऊन आलेली, आधीच्या जन्मीची सुशीला. त्यात काही दिवस अगोदरच वडील बाप आचार्यांनी झालेल्या दृष्टांतानुसार सांगितलं की बेटा, दत्त कोणत्याही रूपात भिक्षेला येतील, त्यांना विनमुख पाठवू नकोस. हे आठवून माता सुमती श्राद्धाच्या तयार स्वयंपाकातील पदार्थ भिक्षेत देण्यासाठी दारात आली. तो समोर अवधूत उभे. त्यांनी विचारले की माते, तुझी मनोकामना सांग. सुमती दत्तात्रेयची आई, त्यामुळे आम लोकांपेक्षा ती नक्कीच वेगळीच मागणार. ती म्हणाली की जुने जाणते लोक सांगतात की दत्तप्रभू 100 वर्षापासून श्रीपाद श्रीवल्लभ रूपात दर्शन देत आहेत. मला त्यांचं दर्शन घ्यायची खूप इच्छा. हे ऐकताच अवधूतांनी गडगडाटी कानठळ्या बसतील असे हास्य केले. सुमती मातेसमोर 16 वर्षाचे सुकुमार श्रीपाद श्रीवल्लभ उभे राहिले. भान हरपलेल्या सुमती मातेने श्रीपादांना साष्टांग दंडवत प्रणाम घालताच श्रीपाद म्हणाले की आई, तू हे काय केलेस? तुझी इच्छा सांग. सुमती माता म्हणाले की तू आता मला आई म्हटलास तर तूच माझ्या पोटी ये. तथास्तु म्हणत श्रीपाद अंतर्धान पावले व 1320 सालीच्या गणेश चतुर्थीच्या दिवशी श्रीपाद सुमती मातेच्या पोटातून ज्योतिरूपात अवतरले. अवधूत दत्तात्रेयास श्रीपाद श्रीवल्लभ रूपात अवतरण्यास जी महालय अमावस्या भिक्षा कारणीभूत ठरली. प्रत्येक व्यक्तीने आपल्या परीने यथाशक्ती कर्म करावे आणि श्रीपाद श्रीवल्लभ प्रभूकडे आपल्या पितरांना सद्गतीसाठी विनंती करावी, विनंती करावी. आपण यातून हेच शिकायचे की जर श्राद्धाच्या दिवशी कोणी आपल्याला श्राद्धासाठी आमंत्रित केले तर आपण जरूर श्राद्धाला आमंत्रण स्वीकारावे व भोजनात जावे. भोजन करण्याच्या आरंभी पितरांना सद्गती मिळावी म्हणून प्रत्येक आपल्या पितरांचे ज्या ठिकाणी आपण भोजनास आलो त्या पितरांना वंदन करून त्या पितरांना वंदन करावे. पितरांचा आशीर्वाद खूप महत्त्वाचा असतो आपल्या जीवनात.